शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 29/6/7/2024चं आपण केशर आंबाचे लोडिंग करणार आहे. साधारण 60 किलोच्या बॅगमधील 4 वर्षाचं रोप जे केशर आंबा आहे त्यासाठी हे आपला 4 वर्षाचं जे रोप आहे लावल्यापासून आपल्याला 1 वर्षात फळधारणा चालू होते चांगली, म्हणजे येणाऱ्या वर्षामध्ये आपण उत्पादनाचं धरू शकतो. अगदी खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. केशर आंबा म्हटलं की प्रत्येक वर्षी याला उत्पादन, त्याचबरोबर लहान रोप मोठं करण्यापेक्षा बरेच शेतकरी बंधू विचारतात की सर मोठं रोप लावल्याचा फायदा तर 100% रोपं जगतात आणि आपल्याला उत्पादन लवकर चालू होतं. आपल्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याच शेतकरी बंधूंचे कमिटमेंट येत असतात. त्याचबरोबर लागवडीपासून आपल्याला लगेच उत्पादन, कारण झाडाला फुटवे जास्त आहेत आणि त्याचबरोबर झाडाची वाढ ही झपाट्यानं होत असते. जमिनीत लागले की आपल्याला येणाऱ्या 1 वर्षातच फळधारणा. रोपाची किंमत इथं नर्सरीवरती 1000 रुपये जागेवरती किंमत आहे. ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. 15 बाय 15वरती लागवड, एकरामध्ये 200 रोपं लावू शकतो आपण. रोपाचं खोड हे बघू शकतो. केशर आंबा म्हणलं तर प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होते. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आता हे केशर आंब्याच्या बागेमध्ये आपण प्लॉटवरती आहोत, बघू शकतोय. सर्रास एकशे बडकरी एक रोपं अशी खोड असलेली, चांगली फुटवा असलेली रोपं आपल्याला बघायला मिळतील. साधारण हे जे रोप आहे हे रोप जमिनीत लागले की आपल्याला उत्पादन लगेच चालू होतं आहे. त्याचबरोबर 100% झाडांचं जे जगण्याचं प्रमाण आहे, त्याचबरोबर त्याचा खोड बुंदा पण बघू शकतो आपण. लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता हे जे लोडिंग आपण पालघरसाठी करणार आहोत, आजच्या लोडिंगमधला हा जो केशर आंबा आहे बघू शकतो आपण. हे अशा प्रकारचं केशर आंबा उठा गिरक दूध. रस्त्याच्या दोन्ही साईडला असे प्लॉट आपले लावलेले आहेत. आज सकाळी आपण एक गाडीची लोडिंग केली केशर आंब्याची, तो हा फ्रंट बाजूचा आंबा इथला गेलेला आहे, बघू शकतो. केशर आंबा म्हणलं की आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन आणि 4 वर्षाची रोपं असल्यामुळे जमिनीत लावलं की आपल्याला फळधारणा चालू होते, 100% झाडं जगतात. अशा प्रकारचं 4 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमध्ये 1000 रुपये किंमत इथं नर्सरीवरती जाग्यावरती. आता जे आम्ही पालघरसाठी लोडिंग करणार आहोत या गाडीमध्ये 350 आंबा यातला लोडिंग होणार आहे. बघू शकताय रोपाचं खोड, रोपाची उंची साधारण 7 फुटापर्यंत आणि पूर्ण बुशी झाड आहेत, फुटवे संख्या जास्त आहे, बघू शकतोय. अशा प्रकारचा हा केशर आंबा 1000 रुपये किंमत जाग्यावरती इथं नर्सरीमध्ये. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना सर्व महाराष्ट्रात ही रोपं घरपोच मिळणार. अशा प्रकारचा केशर आंबा झाडांची फुटव्याची संख्या जमिनीत लागलं म्हटलं की रोप वाढायला चालू होते अशा प्रकारचं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याकडे अशी 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे, चिंच असेल, PKM, त्याचबरोबर आंबा, केशर आंबा, हापूस, दशेरी, तोतापुरी अशी सर्व फळझाडे आपल्याकडे मिळतात. 4 वर्षे, 3 वर्षे, 2 वर्षे, 1 वर्षे आणि 5 वर्षापर्यंत. 5 वर्षाची तयार झाडं आपण कालच्या सुधाकर पालीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. केशर आंबा पालघर लोडिंग 350 आंबा बघू शकतोय 60 किलोच्या बॅगमधील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचं खोड आणि पुठवा असलेलं झाड.